मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, सहसंचालक लेखा कोषागारे पुणे विभागात जागा निघालेल्या आहे. नवीन जाहिरात आलेली आहे, ही आजचीच अपडेट आहे. तर पहा, सहसंचालक लेखा कोषागारे पुणे विभागमध्ये कनिष्ठ लेखपाल विभागामध्ये 2023-24ची ही जाहिरात आहे. कनिष्ठ लेखपाल पदाच्या एकूण 75 जागा भरवायच्या आहे. तर यासाठी आपल्याला कागदपत्रे आणि शैक्षणिक अर्हता ही दिलेली आहे. तर पहा, ऑनलाईन दिनांक आहे 31 डिसेंबर 2024. ऑनलाईन अर्ज हे 31 डिसेंबरला चालू होईल आणि अंतिम तारीख आहे 30 जानेवारी, म्हणजे पूर्ण एक महिना तुम्हाला ही परीक्षा म्हणजे फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला एक महिना दिलेला आहे. ऑनलाईन परीक्षा पद्धतीने विहित परीक्षा शुल्क 30/1/2025च्या अगोदर भरणे गरजेचं आहे. ठीक आहे. तर परीक्षेचा दिनांक ही कालावधी या वेबसाईटवर तुम्हाला मिळणार, ती सध्या सांगण्यात येत नाही आहे. नंतर पहा, यामध्ये कोणत्या कॅटेगरीनुसार किती जागा आहे, कनिष्ठ लेखपाल पदाच्या ह्या जागा कोणत्या प्रवर्गात आहे आणि किती जागा सर्व आरक्षणासहित दिलेले आहे. तर हा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन घ्या एक. ठीक आहे. नंतर ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी महत्त्वाच्या सूचना ह्या कॉमन असतात, ज्या प्रत्येक वेळी फॉर्म भरताना ज्या आपल्याला पाळाव्या लागतात. ठीक आहे. नंतर परीक्षा केंद्र हे जे 3 असतात, 3 भरावे लागतात, ते नॉर्मल आहे. फोटो छाया कॉपी हे तो कम्प्युटरमध्ये जो फॉर्म भरणारा असतो तोच करतो, आपल्याला याचं काहीच काम नाही. नंतर कागदपत्रे. अंगणवाडी मुख्य सेविका व पर्यवेक्षिकासाठी नवीन तांत्रिक डायरी उपलब्ध करून दिलेली आहे. आतापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांमधील PYQ प्रश्नांचा समावेश यामध्ये दिलेला आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे TCS पॅटर्ननुसार मुख्य सेविका पर्यवेक्षिका पदाच्या 2024च्या नवीन अभ्यासक्रमानुसार पुस्तकाची रचना केलेली आहे. मुख्य सेविका पर्यवेक्षिका पदाशी संबंधित इतर परीक्षेत आलेल्या MPSC सरळ सेवा TCS PYQ प्रश्नांचा समावेश यामध्ये दिलेला आहे. फास्ट रिव्हिजनसाठी TCS पॅटर्नचे PYQ plus संभाव्य वन लायनर ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांसाठी हे पुस्तक खूप चांगलं आहे. पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी हे दर्जेदार पुस्तक नक्की अभ्यासा. लेखक आहे विकास सिंदाडकर, पवन देशपांडे व सचिन कुरंद सर. पब्लिकेशन आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे. धन्यवाद. कागदपत्रे पहा, हा बॉक्स आहे कागदपत्राचा, याची एक स्क्रीनशॉट काढून घ्या. नॉन क्रिमिनल, खेळाडू असेल तर क्रीडा सर्टिफिकेट, आदिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसियल, मराठी भाषेचं ज्ञान असलेला पुरावा, हे काही एवढं व्हॅल्यू नाही आहे त्याला.
पदवीधर, माजी सैनिक असेल तर त्याचं प्रत्येकाकडे PDF असतेच ती सर्टिफिकेट. ठीक आहे. आता फॉर्म खुला प्रवर्गात 1000 रुपये चलन आहे, राखीव प्रवर्गात 900 रुपये चलन आहे. आणि फॉर्म भरायचे ते पैसे जातेच, म्हणजे जवळपास 1000 रुपये या फॉर्मसाठी खर्च येणार आहे. ठीक आहे. तर सर्वसाधारण सूचना या सर्वांना माहीत असतात. परीक्षेचं स्वरूप पाहूया. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अशा चार विषयात ही परीक्षा होणार आहे. तर त्यासाठी प्रत्येक विषयाला 25 गुण आणि प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, म्हणजे अशी टोटल 200 गुणांची परीक्षा होणार आहे. यासाठी कालावधी असणार आहे 2 तास, म्हणजेच 120 मिनिटाचा.